नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हो मित्रांनो, शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी 7 नवीन योजना लागू करण्यात आलेल्या आहेत. काही जुन्या पण आहेत आणि नव्या सुद्धा आहेत मित्रांनो. तर या 7 महत्त्वाच्या योजना तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर चला बघूया तुमच्यासाठी खास या 7 महत्त्वाच्या योजना कोणकोणत्या आहेत. तर या योजनांपैकी सर्वात पहिली योजना तुमच्या मनात येणार की PM किसान. जर PM किसान योजना तुमच्या मनात येत असेल तर नाही मित्रांनो, तुम्ही चुकताय. तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांसाठी म्हणजे PM किसान धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. हो, कारण 18 जून रोजी तुमच्या खात्यामध्ये PM किसानचा 17वा हप्ता डायरेक्ट तुमच्या खात्यात पाठवला जाणार आहे मित्रांनो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे PM किसान योजनेचा 17वा हप्ता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पाठवला जाणार आहे. आणि सोबतच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही वारंवार जे कमेंट करता मला की PM किसानमध्ये हे प्रॉब्लेम आहेत, ते प्रॉब्लेम आहेत, तर एकदा आपल्या चॅनलवर PM किसानचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. PM किसानचा GR एकदा बघून घ्या आणि एकदाचा तुम्ही PM किसानचा GR जर बघितला तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खरोखर PM किसान योजना कशी राबवली जाते आणि त्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. हे उगाच पैसे खर्च करून तुमचा काहीच फायदा होणार नाही मित्रांनो. आधी चेक करा आणि मग तुमच्या लक्षात येईल की खरोखर मला PM किसानचा लाभ मिळेल की नाही मिळणार. त्यानंतर पुढची योजना आहे मित्रांनो महालक्ष्मी योजना. हो मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची म्हणजेच शेतकरी महालक्ष्मी योजना. ही योजना अजून राज्यामध्ये लागू झालेली नाहीये मित्रांनो, परंतु शासन लवकरच तुमच्यासाठी ही योजना लागू करणार आहे. तर ही महालक्ष्मी योजना काय आहे लक्ष द्या. आता सध्या ज्या प्रकारे तुमचं महसूल विभागाचं कामकाज चालू आहे, जसं तुम्ही एखादा सातबारा मालकाचा म्हणजेच तुमच्या सातबाऱ्याचे जे मालक आहेत किंवा तुमचे वडील असतील त्यांच्या मृत्यूनंतर ज्या प्रकारे तुम्ही वारस लागताय, तर वारसांमध्ये पत्नी, त्यानंतर मुलगा किंवा मुलगी असेल, हे सर्व वारस धरले जात आहेत, बरोबर. एखादा वाटणीपत्र तुम्हाला तुमच्या रक्ताच्या नात्यामध्ये वाटणीपत्र करायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही फक्त जे सातबाऱ्याचे मालक आहेत त्यांच्या नावावरनं फक्त त्यांचा मुलगा जे रक्ताचं नातं आहे ते आणि मुलगी यांच्या नावावर करू शकता, म्हणजे तुमचं रक्ताचं नातं जे आहे ते, किंवा जर तुम्हाला पत्नीच्या नावे लावायचं असेल तर पत्नीच्या नावे सुद्धा लावू शकता. परंतु त्यासाठी मित्रांनो तुम्हाला बरेचसे कागदपत्र जमा करावे लागतात किंवा आदेश काढावे लागतात मित्रांनो शासनातर्फे, बरोबर. त्यानंतर बक्षीसपत्र करायचं असेल तर त्यात सुद्धा तेच कंडिशन आहे की तुम्ही रक्ताच्या नात्यामध्ये करू शकता, बरोबर. पण ही महालक्ष्मी योजना काय आहे मित्रांनो, गेल्या काही काळात राज्यामध्ये बरेचसे शेतकरी असे मित्रांनो की ज्यांना सातबाऱ्यामध्ये भरपूर त्रास होतो मित्रांनो, कारण सातबाऱ्याचे जे मालक आहेत त्यांच्या मृत्यूनंतर पत्नीच्या नावावरती तो सातबारा ऍड केला जातोय, म्हणजेच त्यांची पत्नी तिथं वारस लावली जाते. आणि एखाद्या वेळेस जे सातबाऱ्याचे मालक जिवंत आहेत त्यांच्या केसमध्ये एकतर तुम्ही रक्ताच्या नात्यामध्ये मुलाच्या नावे लावू शकता किंवा मुलीच्या नावे लावू शकता, बरोबर.
तर यावर उपाय म्हणून शासनाने तुमच्यासाठी महालक्ष्मी योजना सुरू केली मित्रांनो. महालक्ष्मी योजना म्हणजे काय की आता तुमच्या सातबाऱ्यात, लक्ष द्या, तुमच्या सातबाऱ्यात मालकाच्या नावाच्या समोर तुमच्या पत्नीचं नाव सुद्धा ऍड होणार आहे. लक्ष द्या काय सांगतोय, तुमचं जे नाव आहे, समजा आता माझं नाव आहे ईश्वर, तर माझ्या नावाच्या पुढे माझ्या पत्नीचं नाव ऍड होणार आहे. सातबाऱ्यामध्ये तुमच्या पत्नीचं नाव तुमच्या नावासमोर ऍड होणार आहे मित्रांनो. ही नवीन योजना महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी नव्याने सुरू केली मित्रांनो, किंवा केंद्र सरकारने तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. तर लवकरच तुमच्या सातबाऱ्यामध्ये हा महत्त्वाचा बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. लक्ष द्या काय सांगतो परत, की तुमच्या सातबाऱ्यामध्ये मालकाच्या नावाच्या समोर तुम्हाला पत्नीचं नाव सुद्धा आता बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यावरच शासनाचं बरचसं कामकाज चालू आहे. तर अशा प्रकारे लवकरच शासन तुमच्यासाठी ही महालक्ष्मी योजना लागू करणार आहे मित्रांनो. त्यानंतर तिसरी योजना मित्रांनो, कदाचित तुम्ही जर mahadbt मध्ये कधी अर्ज केलेला असेल तर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल mahadbt मध्ये कोणकोणत्या योजना आहेत. mahadbt मध्ये तुम्हाला फक्त काय माहिती आहे, ठिबक, बरोबर, ठिबक सिंचन योजना, प्रतिथेंब ठिबक सिंचन योजना ही mahadbt तर्फे राबवली जाते आणि यावर शासनातर्फे 80% अनुदान तुम्हाला दिलं जाते मित्रांनो. हे तुम्हाला सर्व शेतकरी बंधूंना ही गोष्ट माहिती आहे. परंतु mahadbt ची फक्त एकच योजना नाहीये मित्रांनो. हो, mahadbt मध्ये फक्त एक योजना नाही मित्रांनो, तुम्ही चुकताय. mahadbt मध्ये बघा, चला डायरेक्ट तुम्हाला स्क्रीनवरच दाखवतो. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, mahadbt आपण ओपन केलेला आहे. इथं mahadbt farmer ही साईट आहे मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता शेतकरी योजना या पर्यायावर इथं क्लिक करतो. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता किती योजना तुमच्यासाठी mahadbt तर्फे राबवल्या जातात मित्रांनो. बघा, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटक, म्हणजेच मी आधी जे सांगितलं तुम्हाला ठिबक सिंचन योजना मित्रांनो, प्रति थेंब ठिबक सिंचन योजना ही प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राबवली जाते मित्रांनो. त्यानंतर दुसरी आहे कृषी यांत्रिकीकरण उपअभियान, म्हणजेच तुम्हाला शेतीसाठी लागणारी अवजारे मित्रांनो, ट्रॅक्टर लागत असेल, त्यानंतर तुमचं नागर लागत असेल, टिलर लागत असेल, रोटर लागत असेल, पॉवर टिलर लागत असेल, कोणतंही जे उपकरण तुम्हाला शेतीसाठी पाहिजे मित्रांनो, इथं क्लिक करतो, तुम्ही बघू शकताय इथं तुम्हाला शेतीसाठी लागणारी सर्व अवजारे इथं उपलब्ध आहे मित्रांनो. आणि त्यावर तुम्हाला 80% अनुदान सुद्धा शासनातर्फे दिलं जाते. तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर आहे, power tiller, tractor power tiller, चलित अवजारे आहे, बैलचलित यंत्र आहे मित्रांनो. हो, म्हणजेच तुम्ही एखादा गरीब शेतकरी असेल आणि त्यांच्याकडे एवढे पैसे नसतील की ते ट्रॅक्टर वगैरे घेऊ शकतील, तर बैलचलित यंत्र अवजारे सुद्धा घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. भरपूर आहे. काढणी पश्चात तंत्रज्ञान आहे, म्हणजेच तुमचं एकदाचं उत्पन्न काढून झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला जे मी आधी सांगितलं तुम्हाला की ट्रॅक्टरद्वारे आपण मशागत करतो, तर त्याद्वारे सुद्धा करू शकता. फलोत्पादन करायचं असेल ते सुद्धा करू शकता. म्हणजे बऱ्याचशा योजना इथं राबवल्या जातात मित्रांनो. आणि कृषी यांत्रिकीकरण अभियानातून तुम्ही या सर्व गोष्टी घेऊ शकताय. त्यानंतर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आहे मित्रांनो, इथं सुद्धा तुम्ही करू शकताय. तुम्हाला जर तुम्हाला शेतीसाठी काही बियाणे वगैरे मागवायचे असतील किंवा शेततळे करायचे, पाईप वगैरे घ्यायचे, तर इथून तुम्ही अगदी सहजपणे महाडीबीटीच्या या सर्व योजना मित्रांनो फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. तुम्ही बघू शकता इथं सर्व शेतकऱ्यांसाठी या योजना आहे मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे. SC ST समाजातील जे पुरुष असतील किंवा महिला असतील किंवा जे शेतकरी असतील त्यांना सुद्धा इथं या योजनेतून तुम्ही बऱ्यापैकी लाभ उचलू शकता मित्रांनो. इथं सर्व डिटेलमध्ये माहिती. तर या योजनेअंतर्गत जर तुम्हाला नवीन विहीर खोदायची असेल तर त्यासाठी तुम्हाला शासनातर्फे 2.5 लाख रुपये अनुदान आहे मित्रांनो. हो, जुनी विहीर दुरुस्त करायची 50,000 अनुदान आहे. आणि जर तुम्हाला पाईप वगैरे पाहिजे म्हणजे शेतीसाठी PVC pipe वगैरे पाहिजे तर त्यासाठी 30,000 रुपये. अशा भरपूर योजना mahadbt वरती तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं सर्व योजनांची माहिती दिलेली आहे. एकदा ही माहिती वाचून घ्या, एकदा इथं लॉग इन करा. माझं सर्वांना एकच सांगणं आहे शेतकरी बंधूंना, एकदा इथं लॉग इन करा. या योजनांसाठी तुम्हाला काय काय कागदपत्र राहणार आहेत, पात्रता काय काय ठेवलेल्या आहेत, अटी व शर्ती काय काय आहेत, या सर्व गोष्टी एकदा बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा. त्यानंतर पुढे जाऊयात. तर पुढची योजना आहे मित्रांनो प्रधानमंत्री फसल बीमा योजना मित्रांनो. हो, या योजनेबद्दल 100तून कमीत कमी 70% शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेची माहिती आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहितीच आहे की तुम्ही जे शेतात पीक लावताय त्याची तुम्हाला पीक पेरा नोंदवल्यानंतर तुम्हाला त्याचा विमा भरावा लागतो मित्रांनो. आणि विमा भरून झाल्यानंतर जर एखाद्या वेळेस तुमच्या शेतात काही नुकसान झालं तर त्याचा क्लेम करून शासनातर्फे तुम्हाला त्याचा मोबदला दिला जातो मित्रांनो. म्हणजे जे नुकसान तुमच्या शेतात होईल त्याबद्दल तुम्हाला शासनातर्फे म्हणा किंवा विमा कंपनीमधून म्हणा तुम्हाला मोबदला त्याचा दिला जातो मित्रांनो. ही योजना तर तुम्हाला माहितीच आहे, परंतु यामध्ये अजून एक सर्वात महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. हो, जसं 2 वर्षापासून तुम्ही आता पीक पेरा 2 किंवा 3 वर्षापासून तुम्ही जे पीक पेरे आता तुमच्या मोबाईलवर नोंदवताय, तर येत्या काळामध्ये काही दिवसांनी लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ई पंचनामा बघायला मिळणार आहे मित्रांनो. हो, म्हणजे तुमच्या शेतात तुमचं जे पिकाचं नुकसान होणार आहे त्याचा पंचनामा तुम्हाला आता डायरेक्ट तुमच्या लोकेशनवर जाऊन, म्हणजेच तुमचं जे शेत आहे तिथं जाऊन तुमच्या स्वतःच्या हाताने तुम्हाला तिथं ई पंचनामा करावा लागणार आहे मित्रांनो. त्यासाठी कसलेही अधिकारी वगैरे, कसलेही कंपनीचे कर्मचारी किंवा तहसीलमधून एखादे कर्मचारी किंवा तुमचे तलाठी सर यातून कोणतेही कर्मचारी तिथं तुम्हाला बघायला येणार नाही, तुमचा पंचनामा करायला कोणीही येणार नाहीये मित्रांनो. यापुढे डायरेक्ट तुमच्या शेतात जे नुकसान होईल त्याचा ई पंचनामा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या फोनमधून करायचा आहे मित्रांनो. आणि यावर शासनाचं कामकाज चालू आहे, लवकरच तुम्हाला ही अपडेट तुमच्या फोनमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची योजना सन 2024-25 करता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी निधी वितरित केला जाणार आहे मित्रांनो. म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यातील 5142 गाव म्हणजे 5142 गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी निधी वितरित केला जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच एखाद्या वेळेस हवामानात काही बदल झाला तर अशा वेळेस मित्रांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामधून शासनातर्फे तुमच्यासाठी जी योजना लागू करण्यात आलेली आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, त्या माध्यमातून तुम्हाला यंदासाठी 5142 गावांमध्ये हा निधी शासनातर्फे वाटप केला जाणार. मित्रांनो, सविस्तर GR मी इथं ओपन केलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. वेतन किती लागणार आहे, दूरध्वनी किती खर्च किती आहे, कंत्राटी सेवा खर्च किती आहे, भाडेपट्टी किती आहे, सर्व माहिती इथं डिटेलमध्ये दिलेली आहे. एकदा ही माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही मराठवाड्यातून असाल किंवा विदर्भातून असाल तर तुम्ही अवश्य या योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो, किंवा या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकताय. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असे नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.